Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
लोकसभा निवडणुकीत परंडा जिल्ह्याच्या केंद्रस्थानी राहिलाय. शिवसेना शिंदे गटाचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे, शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार सुजित सिंह ठाकूर यांच्याकडे तालुका नेतृत्वाची जबाबदारी आहे. त्यात मिनी मंत्रालयासाठी शक्ती परीक्षा महत्त्वाची ठरणार आहे. या टप्प्यावर जो बाजी मारेल त्याला जिल्ह्याच्या राजकारणात पुढे चाल करण्याची संधी आहे, असं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीच्या नंतर परंडा तालुक्यातील राजकारणाला आता जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचे वेध लागलेत. इच्छुकांनी लोकसभा निवडणुकीतच मोर्चे बांधणीला सुरुवात केली होती. या निवडणुका पावसाळ्यात होणार की दिवाळीनंतर याबाबत संभ्रम कायम आहे. त्यासाठी मशागत होणारच आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सरळ सामना होत असताना वंचित बहुजन आघाडी या पक्षाला विसरता येत नाही. छोटे छोटे गट या निमित्तानं आपली दिशा निश्चित करताना दिसणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर सर्वाधिक उत्सुकता असलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लांबली. इच्छुक नाराज झाले. आता निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. तालुक्यात जिल्हा परिषदेची एक आणि पंचायत समितीच्या दोन जागा वाढणार आहेत. त्यामुळे मतदारसंघात उभी आडवी फूट पडणार आहे. खुल्या गटातील जागा वाढणार असल्यानं सर्वांचं लक्ष या निवडणुकांच्या तारखांकडे लागलंय. यावेळी नेत्यांना उमेदवार निवडीत कस लागेल. जिल्हा परिषदेसाठी एक नवा गट तयार होणार असल्यानं कार्यकर्त्यांसाठी संधी असेल. पहिली संधी साधायला अनेक जण इच्छुक आहेत. त्यांनी नेत्यांच्या घरांचे उमरे झिजवायला सुरुवात केली आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यांनी नव्यानं रचना होताना तालुक्यात एक जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती गण वाढणार आहेत. कोणत्या गावांचा नवा गट तयार होणार याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. जून महिन्यात याबाबत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर खरा धुरळा उडेल. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.